आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा सोमपूर गावात दिमाखात शुभारंभ. सोमपूर गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते एका नेत्रदीपक सोहळ्यात शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभाप्रसंगी बागलाण पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी भैया सावंत, भाजप बागलाण तालुका अध्यक्ष शरद भांबरे, प्रवीण पवार, जिल्हा उपाध्यक्ष भास्कर पगार आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या बागलाण तालुक्यातील ग्रामपंचायतीला राज्यस्तरीय पुरस्कार मिळण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल. तसेच विविध उपक्रम गावात राबवून नावाचा नावलौकिक वाढविणाऱ्या सोमपूर सरपंच क्रांती भांबरे यांचे सदस्य ग्रामपंचायत अधिकारी कैलास राठोड यांचे आमदार बोरसे यांनी कौतुक केले. तसेच गाव सक्षमीकरणासाठी अभियान राबविल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे आभार देखील मानले. या प्रसंगी गावातील तलाठी, तात्या, वैद्यकीय अधिकारी, विविध बचत गट पदाधिकारी, महिला उडान संघाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, शिक्षण आरोग्य सेवक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच क्रांती भांबरे यांनी सांगितले की आमच्या सोमपूर गावाने विविध अभियानात भाग घेतला असून आम्हाला राज्यस्तरीय लोकमत सरपंच अवॉर्ड मिळालाय. या अभियानात सुद्धा आमचे गाव जिद्द व चिकाटीने नियोजन करून राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त करेल असा विश्वास आहे. आमदार बोरसे यांनी सोमपूर गावाने आतापर्यंत राबवलेले उपक्रम आदर्शवत आहेत आणि ते राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त करतील असा विश्वास व्यक्त केला. तालुक्यातील ग्रामपंचायतीला पुरस्कार मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक प्रशांत भांबरे.